शेतातील पिकांचे रक्षण करण्यासाठी तारेच्या कुंपणात विजेचा प्रवाह सोडलेल्या विजेच्या तारांचा झटका लागून एक युवक मृत्यू पावल्याची घटना शुक्रवारी सकाळी अकराच्या सुमारास समोर आली आणि परिसर सुन्न झाला. धनंजय राजाभाऊ जाधव वय वर्ष चोवीस हा वडिलांना सांगून शेतात गेला आणि शेतात जनावरांसाठी पेरण्यात आलेल्या कडोळाचे डुक्कर, हरणे व अन्य प्राण्यापासून संरक्षण करण्यासाठी ताराच्या कुंपणास विजेचा प्रवाह रात्री सोडण्यात आला होता. परंतु हा विजेचा प्रवाह बंद करण्याचे वडिलांच्या लक्षात न राहिल्यानं कुंपणाच्या तारांचा वीज प्रवाह सुरू होता. दरम्यान शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास धनंजय जाधव हा शेतात गेलेला. त्याला कुंपणाच्या तारेत वीज प्रवाह सुरू असल्याचं माहिती नसल्यानं विजेचा प्रवाह सोडलेल्या तारा चिटकून त्याचा मृत्यू झाला. यानंतर बघता बघता सकाळी ही माहिती संपूर्ण गावात पसरली. आई वडील शेतात धावले आणि स्वामी रामानंद तीर्थ सरकारी रुग्णालयात मुलाला शवविच्छेदनासाठी दाखल केलं. यावेळी आई वडिलांनी फोडलेला हंबरडा मात्र मन हेलावणारा होता.